शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल असणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी. आज आपल्या नर्सरीला चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झालेत आणि आजचं लोडिंग आहे एकोणीस पाच दोन हजार चोवीस. श्री मोहन सदाशिव सोनवणे सर सरांनी आपल्याकडं
सोळा कामगार पगार आठवड्याचा आठवड्याला दोन
ग्रीन डॉर्फ मलेशियन नारळ, त्याचबरोबर केशर आंबा डबल बाट अशी रोपं घेतलेली आहेत आणि इतर फळझाडे घेतलेली आहेत. चिंच असेल, चिक्कू, आवळा, जांभळ, फणस, कवट कलम, सफेद जांभळ, ॲव्हॅकडो अशी सर्व रोपं घेतलेली आहेत.
गाडगे
तर आता सरांनी जी रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये मलेशियन डॉर्फ ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होणारी बुटकी जात आहे. तर <clears throat> तर हे अशा प्रकारचं नारळ ज्या झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात आणि खोबऱ्यासाठी आणि शाळेसाठी चालणारी जात, टू इन वन. आता नारळ जर म्हटलं तर कुठल्याही शार्पर खारपट जमिनीत, दलदलयुक्त जमिनीत येतात आणि आपल्याला वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ, पन्नास वर्षे चालणारी ही बुटकी जात आहे. नारळाची साईज मोठी असल्यामुळं चालू आनंदा हे तिकडे द्या, बघू शकतो सिलेक्शन करून रोपं द्यायला चालल्यात. नारळाची जबरदस्त बुटकी जात, बुटकी लोटन म्हणून या नावानं प्रसिद्ध आहे. मलेशियन डॉर्फ जात आहे. आनंदा खराब असलेले रोप बाजूला काढा. अगदी सिलेक्शन करून रोपं भरायचे चाललेले आहेत. खात्रीची रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आनंदा ती तिन्ही पण काढा रोपं बाजूला.
शेनवडे
आता जी रोपं आपली अशी बाजूला निघतात त्याला आम्ही खतं वापरून मोठ्या बॅगला झाड शिफ्ट करायचं आणि त्यानंतर साठ किलोच्या बॅगमधला नारळ आपल्याला आठशे पन्नास रुपयाला बसतोय. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेनवडा थप्पे मोजून सांग.
त्याचबरोबर नारळ शेती जर म्हटलं तर ही कुठल्याही जमिनीमध्ये येणारी शार्पर खारपर दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक, तसेच आपल्याला
सांगायची दोन पाचशे
नारळ जे लागवड करायची आहे त्यामध्ये आपल्याला दीड बाय दीड बाय दीड फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व वापरायचं आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर या नारळाला एक किलो मीठ हे खड्ड्यामध्ये वापरायचं आहे. आता त्याचा बुंदा बघू शकतोय, अशा प्रकारचा बुंदा ग्रीप झालेला आहे. तर सिलेक्शन करून बघा, खराब रोप वाटते ते बाजूला काढलेला आहे. इतर नर्सरीवाल्यासारखं सरसकट रोप देत नाही आपण, बघू शकतोय. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपली लांजामध्ये बत्तीस एकर नर्सरी आहे,
व्हिडिओ करायचा राहू
जिथं केशर आंबा साडेतीन लाख साडेतीन लाख रोपं बांधलेले आहेत आपण केशर आंब्याची, जे शेतकरी बंधूंना नव्वद रुपये पोच रोप मिळते.
गाडग्यांना थप्पे लिहून घ्या.
तर अशा प्रकारे आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. नारळ जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीत येणारं पीक, दलदल, शार्पर खारपट जमिनीत, त्याचबरोबर अशा प्रकारचं आपल्याला नारळ शेती पुढे जातो. नारळ शेती जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये आपल्याला नारळाची साईज पण बघू शकतोय. मलेशियन डॉर्फची साईज आहे. अरबाज सर जरा बाजूला या.
गाडग्यांना तुम्ही कप्पी मोजा अरबा सर. तर आता आपल्याला जे जाऊ आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत सोनवणे सरांचं जे नारळ लोडिंग चाललेलं आहे, ज्या नारळामध्ये सहाशे साडेसहाशे मिली पाणी, म्हणजे जशी नारळाची साईज मोठी होईल तसं चारशे साडेचारशे मिली पाणी अगदी आपल्याला सहाव्या सातव्या वर्षी पाचशे साडेपाचशे नारळ आणि सहाशे साडेसहाशे मिली पाणी, कारण नारळ हा सर्वात मोठा असणारी सर्वात म्हणजे आता सुकल्यानंतर एवढी साईज आहे, ओल्यामध्ये नारळाची साईज आपण बघू शकतोय. Maleshiyan doworf म्हटलं तरी बुटकी जात आहे. आपल्या नारळाच्या ज्या बागा महाराष्ट्रात पाचशे बागा नारळ लागलेले आहेत, तर ह्यामध्ये आपल्याला बुटकी लोटनमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, चेनंगी अशा सर्व जाती मिळतात. आणि आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनेला आपण अनुदान घेऊ शकतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोप तीनशे पंच्याहत्तर रुपयाला पोच होत आहे घरपोच. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. नारळ शेती जर म्हटलं तर महाराष्ट्रात आता ज्या पाचशे बागा आपल्याला लागलेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने जर म्हटलं तर कळवणमध्ये महेंद्र ठाकरे असतील, त्याचबरोबर निमजमध्ये धनाजी पाटील असतील, त्याचबरोबर जे भांडूपचे ए पी आहेत बनसोडे साहेब, त्यांनी सातशे नारळ लावला आहे. सलगरमध्ये मंगळवेढ्यामध्ये नारळ चालू झालेले आहेत. कुरुल कामतीमध्ये साठ वर्षाचे ननवरे काका आहेत, त्यांच्या बागेत आता उत्पादन चालू आहे. त्याचबरोबर कराडमधले सर असतील आगाशिवनगरचे, तिथं पण नारळ शेती चालू झालेली आहे. इस्लामपूरचे निकम साहेब असतील, त्याचबरोबर धाराशिवचे जे माळी साहेब असतील वैजनाथ माळी, त्यांच्या बागेत पण नारळ चालू आहेत. असे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी नारळ शेती आपली सक्सेस झालेली आहे. ज्या शेतकरी बंधूंना नारळ शेती करायची आहे तिने चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता जी साठ हजार आंब्याची रोपं आपण बघितली डबल वाटाची, आता हा सव्वा लाख नारळ आहे अरबाज सर, आणि जो नारळ कुठून भरायचा चालू आहे ते पण त्या व्हिडिओमध्ये घ्या.
आहे.
आपल्याकडे साठ किलोच्या बॅगमधला नारळ आठशे पन्नास रुपये, दीडशे किलोच्या बॅगमधला दोन हजार रुपये, साठ किलोच्या बॅगमधला लावला की दोन वर्षात चालू, आणि साडेतीन वर्षाचा लावला तर एक ते सहा वर्षात चालू. आपल्या ज्या पोलीस अधीक्षक प्रेरणा कट्टे मॅडम आहेत त्यांच्या गोंदवल्यामध्ये आपला एक हजार नारळ आहे, तिथं पण उत्पादन चालू झालेलं आहे. वाईमध्ये सुकुंडे काका असतील त्यांच्या पण नारळ बागेत आता नारळ चालू झालेली बाग आहे. अशी महाराष्ट्रात क्रॉस पॉलिनेशन असणारी जात देणारी एकमेव नर्सरी आपली एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. शेतकरी बंधू रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आज मी स्वतः बेईश आहे आणि आज जे माझे चार लाख कस्टमर आहेत रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिल्यामुळं आज आपल्या रेफरन्सनं आपल्या प्लॉटच्या जाहिरातीमुळं जी महाराष्ट्रात आपली नारळ शेती असेल, आंबा शेती असेल, लिंबू शेती, चिक्कू, संत्री, मोसंबी, फणस वेतनाम मारले असेल, साई सरबती लिंबू, कलमी लिंबू, मार्केट लिंबू अशी सर्व रोपं सर्व पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी एकमेव नर्सरी आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.